नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news.
नमस्कार. Jath तालुका आणि सर्व महाराष्ट्रातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे आरक्षणाचे आज सोडत झाले. त्या सोडतीमध्ये Jath तालुक्यातील प्रामुख्यानं मुचंडी, संख, डफळापूर, बिळूर, उमदीसह तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटामध्ये आरक्षणाचं सोडत झाल्यानंतर आम्ही जनसुराज्य पक्षाच्या वतीने प्रामुख्यानं तालुक्यातील जे आमच्या ज्या ज्या गटात ताकद आहे पक्षाचं त्या ठिकाणी म्हणजे डफळापूर, मुचंडी, बिळूर, उमदी आणि संख हे 5 गटातील जिल्हा परिषदच्या जागा आणि पंचायत समितीच्या जागा आम्ही महायुतीकडे मागणी करणार आहोत. आणि आत्ताच्या आता लगेच आम्ही आमचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम आणि आमचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब यांच्याशी संपर्क साधून आम्ही आमच्यामार्फत ज्या ज्या जागा पाहिजेत त्यांना कळवलेलं आहे आणि ते महायुतीच्या नेत्याबरोबर वरिष्ठ लेवलला बैठक त्यांचं होईल आणि त्या बैठकीनंतर आम्हाला किती जागा मिळतात ते आम्हाला समजेल. पण प्रामुख्यानं आम्हाला डफळापूरमधील पंचायत समिती उमेदवार आपण त्या ठिकाणी नामाप्र पडले, OBC सर्वसाधारण पडलेला आहे, त्या ठिकाणी लढवणार आहोत. आणि मुचंडीचं जिल्हा परिषद उमेदवारी आम्ही 100% त्या ठिकाणी जोरदार शक्तीनिशी मोठ्या ताकदीनं आम्ही त्या ठिकाणी लढवणार आहोत. आणि बाहेरचे सुद्धा उमेदवार आमच्याशी संपर्कात आहेत. आणि बिळूर जिल्हा पंचायत समिती गटामध्ये ज्या ठिकाणी जनरल सर्वसाधारण पडलेलं आहे त्या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी मैदानात उतरणार आहे जनसुराज्यच्या वतीने. आणि उमदीमध्ये पंचायत समिती OBC महिला त्या ठिकाणी आहे, तिथं पंचायत समिती लढवणार आहोत. संखमध्ये जिल्हा परिषदचं सर्वसाधारण महिला आहे, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही उमेदवारी महायुतीकडे मागणार आहे. आणि आमच्या पसंतीक्रमानं जे उमेदवारी महायुतीकडून मिळेल अशी आशा आहे. तरीसुद्धा वरिष्ठ पुढे काय आपण करायचं, महायुतीमधून मिळेल तेवढ्या जागा लढवायच्या किंवा स्वतंत्र लढायचं हे वरिष्ठ लेवलला निर्णय लवकरात होईल. पण या वेळेला जनसुराज्य शक्ती Jath तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीनं उभारणार आहे आणि मोठ्या ताकदीनं कार्यकर्ते मैदानात आलेले आहेत. आणि बाहेरचे सुद्धा जे इच्छुक अनेक पक्षात आहेत आणि त्यांना तिकडे नाराजी गट वाढलेला आहे, आमच्याशी संपर्कात आहेत, ते आम्ही समितदादा कदम आणि सावकार साहेबांशी संपर्कात आहोत. आणि त्या त्या ठिकाणी कोणाची ताकद जास्त आहे, कोण निवडून येणारा उमेदवार आहेत, त्या उमेदवारांना आम्ही ताकद देऊन पक्षाच्या वतीनं जोरदार मैदान यावेळेला मारणार आहे. जनसुराज्य शक्तीचं ताकद तालुक्यात वाढलेलं आहे. जनतेच्या सेवेसाठी जनसुराज्य शक्ती इथून पुढे जोरात ताकदीनं मैदानात उतरणार आहे. जनतेचं कोणतंही काम असो, कार्यकर्ते जोमानं कामाला लागले आहेत. आता इथून पुढे 2029 पर्यंत जनसुराज्य शक्ती थांबणार नाही. जोरात लढाई आता सुरुवात होणार आहे. महायुतीसोबत तर आहोतच, तरी सुद्धा आमचे होत.
स्वतंत्र ताकद आम्ही या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. जनतेनं मला पाठबळ दिलेलं आहे. मोठ्या ताकदीनं आम्ही येणाऱ्या पुढील सर्व निवडणुका लढवणार आहोत.